आयुक्त महोदयांच्याकडे पार पडले त्या बैठकीमध्ये खासदार नरेशजी मस्के साहेब होते त्याचबरोबर आमदार जितिंभी आवार आमचे जिल्हाप्रमुख गोपाळजी साहेब राम रेपाळेजी रमाकांत हे सगळे उपस्थित होते त्यामध्ये कळव्या मुंगऱ्यामध्ये कळव्यामध्ये जे स्विमिंग पूल आहे त्या स्विमिंग पूलच्या ठिकाणी मल्टी स्टोरी वर्टिकल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हे नवीन संकल्पना आम्ही घेऊन येतो दहा कोटी रुपये अगोदरच मंजूर झाले त्याच्यासाठी म्हणजे कळव्याच्या नागरिकांसाठी स्विमिंग पूलबरोबर बाकी आहे बॅडमिंटन असेल लॉन टेनिस असेल क्रिकेट असेल सगळ्याच गोष्टी स्क्वाश असेल या सगळ्या गोष्टी त्या एकाच ठिकाणी त्यांना मिळतील त्याचबरोबर कळव्यामध्ये एक नाट्यगराचं आरक्षण आहे तीन एकरचं ते खारेगावमध्ये ते देखील आपण डेव्हलप करतोय त्याच धर्तीवरती व्हर्टिकली आपण स्टेडियम आपण बनवणार आहोत त्या ठिकाणी देखील स्विमिंग पूल असेल त्या ठिकाणी मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल म्हणजे कळव्याला वेगळं त्यांचं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि खारेगावला एक वेगळं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या दोन्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आणि शासनाकडून जेवढा निधी जसा आम्ही कळव्याच्या पूलसाठी निधी आणला दहा कोटी रुपये तसाच जेवढा निधी लागेल इकडे तो निधी आणण्याचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करतो त्याचबरोबर एक पंचवीस एकरचा भूखंड आहे त्या भूखंडावरती बी के सीच्या धर्तीवरती आय टी पार्क किंवा बी के सीच्या धर्तीवरती दुसरं बी के सी करता येऊ शकतं का त्याची देखील फिजिबिलिटी चेक करण्यासाठी जे आहे ते आयुक्त महोदयांना सांगितलेली आहे जागा जी आयडेंटिफाय करायला सांगितलेली आहे पंचवीस एकरपेक्षा जास्त जागा जर असेल तर शासनाकडून वेगवेगळ्या वे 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 सुविधा ज्या आहेत ते कुठे मिळतात म्हणजे एक एम्प्लॉयमेंट जनरेशनच्या दृष्टिकोनातून कळव्यामध्ये एक मोठं हब जे आहे ते तयार होऊ शकतं त्याचबरोबर ठाण्याला कोलशेतला एक टाउन पार्क हा देखील प्रपोज प्रपोजल जो आहे तो ठाणे महानगरपालिकेने तयार केलेला आहे याचे देखील आज प्रेझेंटेशन पाहिलं म्हणजे एकंदरीत त्या टाऊन पार्कमध्ये कन्व्हेन्शन सेंटर असेल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल बाकी सगळ्या एक जसं सेंट्रल पार्क केलेलं आहे आपण ठाण्यामध्ये त्याच धर्तीवरती सेंट्रल पार्क देखील त्या ठिकाणी होऊ शकतं तर त्याचा आज वेगवेगळ्या डेव्हलपमेंट्सवरती आज आम्ही सगळ्यांनी मिटिंग त्या ठिकाणी घेतली तर पासष्ट इमानदारी संदर्भात डोंबोलीमध्ये पुन्हा नोटीस यायला सुरू झाली त्यामुळे दीपेक मात्र असेल डोंबोली आणि पासष्ट इमारतींचा विषय जो आहे तो, तो, तो शासनाकडे आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही पूर्ण ताकदीने जे आहे हे त्या पासष्ट इमारतींचा नागरिकांच्या बरोबर आहे त्यांना जे काही रिप्रेझेंटेशन कोर्टामध्ये करायचे ते देखील करण्याचं काम जे आहे ते शासनाकडून आणि आमच्या लोकप्रतिनिधीकडून सुरू आहे तुम्हाला डिटेल माहिती नाही कळव्यामध्ये कुठल्या इमारतीनं दिलं जसा पासष्ट इमारतींचा आम्हाला विषय माहिती आहे तर कळव्यामध्ये मी इन्फॉर्मेशन देतो आणि त्याच्यावरती जास्त करून बोलू शकतो संदर्भात या बेकायदा संदर्भात महापालिकेने कठोर पावलं उत्सव आहे मात्र उशिरा का घेतलीनंतर महापालिकेला आता आयुक्तांना दिवशी सांगितलेलं आहे की त्याच्या पुढे जे आहे हे अनधिकृत बांधकामाची अशी झाली नाही पाहिजे अनधिकृत बांधकामं झाल्यामुळे त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूसच भरडला जातो त्याला माहिती नसतं अधिकृत आहे अनाधिकृत आहे मला वाटतं हे मुळात झालेच नाही पाहिजे आणि जर होत असतील तर त्याच्यावरती कठोर अशी कारवाई केली आहे की महापालिकेकडून झालीच पाहिजे